काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? 95,000पेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मार्च अखेर शासकीय सुट्ट्या, व्यापाऱ्यांचा आर्थिक ताळेबंद यांसह हमाल मापारी संघटनांच्या लेव्हीचा प्रलंबित मागण्यांसाठी सुरू असलेला तिढा अशा विविध कारणांमुळे नाशिक जिल्ह्यातील बाजार समित्यांमधील व्यवहार गेल्या 10 ते 12 दिवसांपासून ठप्प झाले आहे. परिणामी कांद्यासह भुसार मालाचे लिलाव बंद असल्यानं शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. या कालावधीत जवळपास 125 कोटींचे व्यवहार हे ठप्प झालेत. नाशिक जिल्ह्यात सध्या उन्हाळा कांदा काढणीचा हंगाम सुरू आहे. काही शेतकऱ्यांचा कांदा काढून शेतात उघड्यावर पडलाय. मार्केट बंद असल्यानं दुष्काळात 13वा महिना अशी शेतकऱ्यांची अवस्था झाली आहे. शासनानं यामध्ये लक्ष घालत कांदा लिलाव तातडीनं सुरू करावे अशी मागणी आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडून केली जाते. मार्च अखेरनंतर लेव्हीचा मुद्दा चिघळल्यानं नाशिक जिल्ह्यातील बाजार समित्यांमधील व्यवहार हे ठप्प झालेले आहे. त्यातच अनेक शेतकऱ्यांकडे कांदा साठवणुकीची व्यवस्थाच नसल्यानं कांदा शेतातच पडून राहिलाय. मजुरी देण्यासाठी शेतकऱ्यांकडे पैसे नसल्यानं त्यांना आर्थिक अडचणीचा सामना करावा लागतोय. बाजार समित्या 3 दिवसापेक्षा अधिक दिवस बंद ठेवू नये असे आदेश पणन संचालक सोनी यांनी दिले. मात्र या आदेशालाच केराची टोपली दाखवण्याचं काम शेतकरी विरोधी घटक करत असल्याचं शेतकऱ्यांचा आरोप आहे. विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी आदींनी पुढाकार घेऊन तातडीनं बाजार समित्या सुरळीत कराव्या अशी मागणी शेतकऱ्यांमधून केली जाते. शेतकऱ्यांनी शेतमाल विकल्यानंतर त्यांच्या हिशोबपट्टीतून हमाली आणि तोलाईपोटी 2% रक्कम कापली जाते. ही रक्कम हमाल आणि मापाऱ्यांसाठी माथाडी मंडळात अडत्यांमार्फत भरली जाते. माथाडी मंडळ पगाराच्या रूपानं ती माथाडींना अदा करतात. मात्र अनेक वर्षांपासून ही रक्कम जमा झालेली नसल्यानं हे प्रकरण आता न्यायालयात गेलंय. त्यानंतर लेव्हीची 34% रक्कम व्यापारी आणि अडते यांनी जमा करण्याचे आदेश न्यायालयानं दिले. तशी नोटीस देखील देण्यात आलेली आहे. त्यामुळे ते पैसे चुकते करणं व्यापाऱ्यांना भाग आहे. मात्र अडते आणि व्यापाऱ्यांच्या प्रत्यक्ष मालक म्हणून हमाल मापाऱ्यांशी संबंध नसून त्याची जबाबदारी नियमानुसार बाजार समितीची असल्याचं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे आणि याच वादातून लिलाव सध्या बंद ठेवण्यात आलेले आहे. दरम्यान शुक्रवारी 29 मार्च रोजी गुड फ्रायडेमुळे बाजार समितीला सुट्टी होती. शनिवारी 30 मार्च रोजी देखील सुट्टी राहिली. रविवारी रंगपंचमीच्या दिवशी देखील नियमित सुट्टी होती. सोमवारी 1 एप्रिल रोजी, मंगळवारी 2 एप्रिल रोजी, बुधवारी 3 एप्रिल रोजी व्यापाऱ्यांच्या मार्च अखेरच्या व्यवहारांमुळे बाजार समिती बंद होती. तर गुरुवारी 4 तारखेला बाजार पूर्ववत सुरू होईल असं सांगण्यात आलं. मात्र हिशोबपट्टीतून हमाली, तोलाई, वाराई कपाती संदर्भात हमाल मापारी यांचे पत्र आले. गुरुवारी आणि शुक्रवारी बाजार बंद राहिला. 6 आणि 7 एप्रिल रोजी सुद्धा बाजार समिती ही बंदच होती. आज सोमवारी देखील बाजार समिती बंद असून उद्या मंगळवारी गुढीपाडव्याची सुट्टी आहे. त्यामुळे 29 मार्च ते 9 एप्रिल असे सलग 12 दिवस लिलाव हे बंद राहिलेले आहे. Azhar Qadri, Nashik news, Nashik.